नमस्कार, मी सानिका, Maharashtracha Pudhari या आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करते. सर्व शिवभक्तांसाठी आनंदाची बातमी. शिवरायांचे 12 किल्ले UNESCO च्या जागतिक वारसा यादीत. UNESCO च्या यादीत रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णगड, खांदेरी आणि तमिळनाडूमधील जिंजी अशा महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांसह एकूण 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील 14 कोटी आणि भारतवासियांसाठी गौरवाची बातमी आहे. पहा सविस्तर.
आणि यात महाराष्ट्रातील 11 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसंच तामिळनाडूमधील एक जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट खरं तर म्हणावी लागेल. यामध्ये महाराष्ट्रातील 11 किल्ले आहेत ज्यांना UNESCO च्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळालं. नेमक्या कोणत्या किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे एकदा बघूयात. आपण बघू शकतोय रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड हेच ते शिवरायांचे 12 किल्ले. साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि जिंजी या 12 किल्ल्यांना आता UNESCO च्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे. संपूर्ण शिवप्रेमींसाठी, शिवभक्तांसाठी ही आनंदाची आणि मोठी आणि महत्त्वाची अशी अपडेट. खरं तर याच संदर्भात काल आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बातचीत केलेली होती, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया ऐकूयात.
आपल्या सर्वांकरता अतिशय ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. खरं म्हणजे किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड याच्यासहित साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हे 12 किल्ले UNESCO करता नॉमिनेट केले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की UNESCO च्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये 20 वेगवेगळ्या देशांना मतदान करायचं होतं आणि या 20ही देशांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत घेण्याकरता मतदान केलं आणि एक मताने हे किल्ले आता जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता, मराठी माणसाकरता, हिंदुस्थानकरता, छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकरता ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे, अतिशय गौरवाचा हा क्षण आहे. आणि म्हणून मी संपूर्ण भारतवासियांचे आणि महाराष्ट्रातील 14 कोटी लोकांचं मनापासनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. विशेष आभार देशाच्या प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे मानतो आणि त्यासोबत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमचे मंत्री सांस्कृतिक कार्य आशिष शेलार असतील, आमचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे असतील, यांनी देखील अतिशय चांगली कामगिरी केली. यासोबत केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, केंद्र सरकारमध्ये सांस्कृतिक कार्य विभाग यांनी आपल्याला मदत केली. मी स्वतः सगळ्या जे काही अँबॅसेडर्स आहेत वेगवेगळ्या देशांचे त्यांच्यापर्यंत संवाद साधला आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी देखील याच्यामध्ये चांगली मदत केली आणि म्हणूनच आपण अशा प्रकारचा हा एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी करून घेऊ शकलो. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
तर आपण बघितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही प्रतिक्रिया. आशिष शेलार यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते, ती सुद्धा ऐकूयात.
भारत सरकारच्या मदतीने महाराष्ट्र सरकारने पाठवलेला आपला प्रस्ताव सर्व अडथळे पार करून आज पॅरिसमधल्या त्या बैठकीमध्ये सर्व राष्ट्रांनी वर्ल्ड UNESCO चे सदस्य असलेल्या हे मान्य केलं, त्याला समर्थन दिलं आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना मानांकन मिळालं जागतिक वारशाचं. जगभरातील नागरिक आता येतील आणि पर्यटनाबरोबर आपल्या इतिहासाचाही अभ्यास करतील.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.